कांदिवली चारकोप येथील अपना बाजार आयोजित रक्तदान शिबिराचे उद्घाटन अपना बाजारचे कार्याध्यक्ष श्री अनिल गांगर साहेब यांच्या हस्ते झाले. या शिबिरासाठी N S S unit Datta Meghe अभियांत्रिकी महाविद्यालय ऐरोली यांचे विद्यार्थी यांनी चारकोप रहिवासी वसाहतीत रक्तदानाचे महत्त्व पथनाट्याच्या माध्यमातून प्रसारित केले. या शिबिरासाठी गोयंका व सायन बॅ ब्लड बँकेचे डॉक्टर्स श्री श्रीपाद पाठक सर, अपना बाजार संचालक मंडळ, चारकोप शाखा समिती सर्व पदाधिकारी सदस्य तसेच माजी संचालक, माजी शाखा समितीचे पदाधिकारी व अपना बाजार सेवक वर्ग उपस्थित होता.
अपना बाजार हे सहकारातली ग्राहक संस्था गेली सत्याहत्तर वर्ष सर्वसामान्य लोकांच्या सेवेसाठी कार्यरत असणारी एकमेव एशियातली संस्था, जे सर्वसामान्यांना त्यांच्या गरजा भागवण्यासाठी सुरुवात जी सत्याहत्तर वर्षापूर्वी झाली, त्याच्यामध्ये धान्य, कडधान्य, कपडा, औषधं आणि ज्या ज्यावेळी ज्या ज्या अडचणी सरकारनं पण आल्या त्यावेळी सहकाराच्या माध्यमातून सर्व उपयोगी लोकांना मदत करणारी संस्था म्हणजे अपना बाजार. अपना बाजारने काही वर्षापूर्वी बघितलं तर साधारणतः ब्लड डोनेशन कॅम्पच्या माध्यमातून रक्ताची अत्यंत गरज आहे लोकांना आणि ते थॅलेसेमियाची मुलं असेल किंवा सर्वसामान्य लोकं असतात, त्यांना ज्या ज्यावेळी रक्ताची गरज लागते त्या त्यावेळी त्यांना खूप कष्ट करावे लागतात, रक्त मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. त्यासाठी सहकाराच्या माध्यमातून एक रक्तदान शिबिराचं आयोजन सुरू करण्यात आलं.
नमस्कार, माझं नाव मच्छिंद्र अर्जुन वैजल आणि मी कलमाचा पाडा आदिवासी गावठाणमधून आलो आहे आणि मी एक आदिवासी आहे. आणि आज रक्तदान शिबिरसाठी आम्ही आवर्जून आलो आहे, कारण की रक्ताचं महत्त्व खूप आहे आणि एखादा गरजू व्यक्तीला आज आपल्या मुंबईसारख्या महाराष्ट्रात रक्ताची खूप कमतरता आहे. त्याकरता आम्ही आज आमचा युवा गट पूर्ण घेऊन सुखी सरान आणि सर्व टीमच्या अपना बाजारच्या टीमच्या वतीने आम्ही सर्व इथे उपस्थित झालो आहे. रक्तदान करून आम्हाला खूप छान वाटलं आहे आणि प्रत्येकाला मी आवाहन करतो आहे का प्रत्येकाने रक्तदान केलं पाहिजे आणि आपल्या गरजू लोकांना रक्तदानाची मदत केली पाहिजे करून.